मी श्री संत मनकोजी महाराज प्रशाला वकावचे विद्यार्थी. आत्मनिर्भर भारत व्हॅकेथॉन 2025. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे पावसाचे पाणी पिण्यासाठी वापर. आमचे गाव सीना नदीकाठी आहे. 22 ते 26 सप्टेंबर 2025 ला आलेल्या महापुरात आमचे गाव, आमची शाळा पाण्याखाली होती. नदीच्या पाण्यामध्ये क्षार असल्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याचा वापर करावा लागतो. त्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे. त्यामुळे आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे. घराच्या शेजारी 10 बाय 10चा खोल खड्डा खणून विटांचे बांधकाम करून आतून प्लास्टर करून घ्यायचे आहे व सिमेंट कॉन्क्रीटचे झाकण बनवून त्यामध्ये एक छिद्र ठेवायचे आहे. घराच्या छतावर पडणारे पाणी पाईपच्या सहाय्याने त्या छिद्रातून आत न्यायचे आहे. हे आत न्यायचे आहे व झाकण बंद करून ठेवायचे आहे. असं त्यामुळे आतमध्ये सूर्यप्रकाश जाणार नाही व शेवाळे किंवा इतर जीवजंतू होणार नाहीत. इतर जीवजंतू होणार नाहीत. पावसात निसर्गात एकूण पाण्यापैकी केवळ 0.03% पाणी पिण्यायोग्य आहे. औद्योगिकीकरणामुळे त्यातील पाणी नदीत सोडल्याने पाण्यातील जलचर मरत आहेत व पाणी प्रदूषित होते. खडकातील क्षारांमुळे पाण्याचे TDS जास्त होते. 60 ते 100 TDSचे पाणी पिण्यायोग्य आहे. या पद्धतीमुळे आपण शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून न राहता वर्षभर पुरेल एवढे पाणी आपण साठवू शकतो व आत्मनिर्भर होऊ शकतो. या टाकीमध्ये पाणबुडी मोटर टाकून ते पाणी आपण जेव्हा पाहिजे तेव्हा बाहेर काढू शकतो. हे पाणी, पावसाचे पाणी वापरल्यामुळे आपल्याला इतर आजार किंवा पोटाचे आजार होत नाहीत.
कठीण.